Boisar येथील एका कार शोरूमवर ग्राहकाने फसवणुकीचा आरोप केल्यानंतर शोरूम व्यवस्थापनाकडून स्पष्ट स्पष्टीकरण देण्यात आलंय. एटीएस ह्युंदाई हे 2014 पासून बोईसरमधील अधिकृत ह्युंदाई डीलर असून गेल्या 10 वर्षात 5,000हून अधिक कारची विक्री आणि 55,000हून अधिक गाड्यांच्या तत्परतेने सर्व्हिसिंग केले गेले आहे. दिनांक 14 जुलै रोजी ग्राहक प्रीतम आंबेकर यांची MH 48 DD 5077 क्रमांकाची कार साईड मिरर बदलण्यासाठी शोरूममध्ये आली होती. संबंधित भाग बदलण्यासाठी विमा दावा दाखल करण्यात आला आणि तो विमा कंपनीने मंजूर सुद्धा केला. मात्र साईड मिरर त्वरित उपलब्ध न झाल्याने गाडी वर्कशॉपमध्ये अडकू नये म्हणून तात्पुरत्या उपाययोजना म्हणून अल्काझार कारचा तत्सम मिरर बसवण्यात आला. गाडी डिलिव्हरीच्या वेळी याची माहिती आंबेकर यांना देण्यात आली होती आणि त्यांच्या गाडीचा मूळ पार्ट आल्यावर तो बसवण्याचे आश्वासनही देण्यात आले. 22 जुलै रोजी आंबेकर यांनी गाडी स्वीकारली आणि पार्ट उपलब्ध नसल्याबद्दल शोरूमकडून दिलगिरीही व्यक्त करण्यात आली. तरी 23 जुलै रोजी आंबेकर यांनी माध्यमात फसवणूक झाल्याचा खोटा आरोप करत बदनामीकारक बातमी दिल्याचं शोरूमने म्हटलंय. या सर्व प्रकरणात कोणतीही फसवणूक झालेली नसून परिस्थितीमुळे तात्पुरता पर्याय दिला गेला नव्हता, असे स्पष्ट करत शोरूमने आपली बाजू मांडली. एसटीएस ह्युंदाई प्रशासनाने नागरिकांना चुकीच्या बातम्यांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन केले आहे. The police news bureau, Boisar.